नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील सासवड या मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून छत्रपती केसरी असं या मैदानाचं नाव आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्राचा लाडका राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा सासवडच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले सासवडच्या मैदानामध्ये. हा पण बलमा आहे. कुठलं गाव दादा? वाघोलीचा बलमा आहे. कोणाबरोबर पाळणार आहे आज?
ते बांबरेंचा बैल.
बरं, त्याच्याबरोबर पाळणार आहे का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, भाल्या पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, मानगरकरांचं वादळ पण आलेलं आहे मैदानामध्ये. बऱ्याच दिवसानंतर मैदानामध्ये आपल्याला वादळ दिसलेलं आहे. दादा, कसं काय नियोजन आहे आज? कॉकटेल बरोबर पळताना दिसणारे वादळ. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सोन्या पण आलाय मैदानात. कसं काय नियोजन आहे आज दादा सोन्याचं? कसं काय नियोजन आहे? शेटलाच माहिती आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माऊली आणि पिस्टन पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, कलेडोनकरांचा लक्ष्मणराव पण आलाय मैदानामध्ये. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राजू शेठ जुगजर. नमस्ते दादा.
नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज घुले पाटलांचा पक्षा.
फुले पाटलांचा. हां, मग एक एक नंबर जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. चला दादा, आणि तुमचं अभिनंदन.
Thank you, धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
पुन्हा घेऊन आला आज?
चिक्याला आणला.
मित्रांनो, चिके आलाय बघा. कसं काय नियोजन आहे दादा आज?
आज दिलाय सासवडवाल्याला, मित्र आहेत आपले, जोडीदार आहेत.
बर बर
बरेच दिवस झाले मागे लागले, 1-1.5 वर्ष झाले, त्यांची लय इच्छा आहे. त्या इच्छेपोटी आज त्यांना दिलाय.
बरं, चिक्या. चिक्या, मित्रांनो, चिक्या पण आलाय बघा. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हडपसरकरांचा फायर पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, लारा सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रा, लाराचं कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर पाहणार आहे आज?
वकील.
वकील आहे. आणि दुसरा अजून कोणती आणली बैलजोडी? काडतूस पण आलाय बघा मित्रांनो. काडतूस कुणाबरोबर आहे काय?
नकऱ्या.
नकरे, बेवरीतल्या नकऱ्याबरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, महाकाल पण आलाय. महाकालचं गाव कुठलं दादा?
हंडेवाडी.
हांडेवाडी. आणि कुणाबरोबर आहे आज पायरा?
हंडेवाडीतलाच बाहेर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कन्हैया आणि शंकर सुद्धा सासवडच्या मैदानामध्ये दाखल झालेत. मित्रांनो, काजल पण आलाय. काजलचं गाव कुठलं दादा?
डोंबाळवाडी.
डोंबाळवाडीचा आहे तुम्ही. बरं बरं. आणि कसं काय नियोजन आज? कोणाबरोबर पाळणार आहे काजल?
ह्याचा आपला दगडे पाटलाचा मास.
मास बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मास्क सुद्धा आलाय निरेचा. मित्रांनो, सध्या जबरदस्त चर्चेत असलेल्या खांडसकरांचा बाळ्या सुद्धा मैदानात दाखल झालाय. आज कसं काय नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर केले आज नियोजन?
आबांचा बावर आहे.
आबांचा बावऱ्याबरोबर पाळणार आहे. वा वा, म्हणजे सुंदर असं नियोजन करण्यात आलंय. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बाकरवाडीचा खंड्या पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
त्या दिवशी नाटकात एक नंबर केला त्या गाडीवर.
सुंदर बरोबर निंबूच्या. बरं बरं, निंबूच्या सुंदर बरोबर पाळणार आहे हा. चला शुभेच्छा तुम्हाला. गुलेंचा पक्ष पण आलाय आणि लक्ष्मणराव बरं आहे ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बलमाय मित्रांनो ना.
फाजीलराव.
फाजीलराव, गाव कुठलं?
जालना.
जालन्याहून आलाय होय. बरेच लांब आलाय तुम्ही. कसं काय नियोजन आहे? कोण कोण कसं पाळणार आहे आज?
हे दोन्ही जोडच बघा.
दोन्ही जोड. तुमचं नाव काय?
करण पवार.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडकरांचा सोन्यासुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, तळेगावकरांचा रावण पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, बाजी पण आलाय. कापिल. बरं, वडवली. आज कसं काय नियोजन आहे? पुण्यातला बैल आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, वाईकरांचा सिकंदर पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? व्यवस्थित केलंय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर पण आलाय. मित्रांनो, वेपन पण आलाय. वेपनचं गाव कुठलं? शॉर्टगन वेपन का हो असं नाव ठेवलंय? असंच ठेवलंय होय. कुणाबरोबर पाळणार आहे आज? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, नखऱ्या पण आलाय. मित्रांनो, सर्जा पण आलाय. आज कुणाला घेऊन आलाय?
सरजा.
कसं काय नियोजन आहे?
वैभवने गेले नियोजन.
वैभव शेटणीच केलंय नियोजन का? परवा दिवशी पण पळाला ना तुम्ही?
परवा पण.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आज कुणाला घेऊन आलाय? राहुले आलाय बघा मित्रांनो. आज कसं नियोजन आहे राहुल्याचं? कुणाबरोबर पळणार आहे अंदाज? पुढचं कुणाबरोबर पण पायरा कुणाबरोबर आहे? नाही सांगू शकत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश आप्पा भाडळे. दादा नमस्ते.
नमस्ते.
त्याच जागेवर बांधताय कायम, हीच जागा फिक्स? बरं बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
चंदर.
चंद्र आलाय मित्रांनो. कसं काय नियोजन आहे आज चंद्रचं?
सोना गार्डनचा.
सोनाई गार्डनचा प्रसिद्ध बैलगाडी मालक हा.
गेले कळत.
हा, गेल्या कल मग टॉपचा बरा दिसते. बरं, चला शुभेच्छा. हे बघा मित्रांनो, मी मैदानात नेहमी फिरतो, एकदम आनंदी चेहरा आणि एकदम दिलखुलास बोलणारे व्यक्तिमत्व म्हणजे हे बैलगाडी मालक रमेश आप्पा भाडळे. मित्रांनो, चांबळीकरांचा सत्या पण मैदानात दाखल झाला बघा, आपण पाहू शकता. शिवराज, कुठलं गाव शिवराजचं? बरं बरं, आज कुणाबरोबर पाळणार आहे? हां, ड्रायव्हरने. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. वीरा पण आलाय. कसं नियोजन आहे आज वीराचं? भावाला. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आपण पाहू शकता मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीरा पण आलाय आणि ते बघा तिकडं पाठीमागं कसा बघतोय. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, सुजगावकरांचा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज ह्यो कोणाबरोबर पळणार आहे कबीर आहे? ते ते जय सासवडचा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.